नमस्कार माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती समोर येते. लाडक्या बहीण योजनेचा येणारा आता जानेवारीचा हप्ताची तारीख ठरलेली आहे आणि हे तुम्हाला हप्ता कधी पडणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माता भगिनींनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जे डिसेंबरचा हप्ता पडला का नाही ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ही योजना आहे ती महिला सबलीकरणासाठी महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे आणि लाडक्या बहीण योजनेची जी छाननी आहे ती पण सुरू आहे आणि ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा नाही त्यांना आता सुद्धा ते अर्ज करता येणार आहे की आम्हाला आता हा लाभ नको आहे आणि हे पैसे शासनाच्या तिजोरीमध्ये परत पाठवण्याची एक नवीन पद्धत आता समोर आलेली आहे. आणि ज्या महिलांनी आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतला नाही त्यांना नवीन अर्ज करता येणार आणि ज्या महिलांना या योजनेचा अर्ज म्हणजे जे लाभ घ्यायचा नाही त्यांना हे पैसे परत करण्याची सुद्धा सुविधा आता उपलब्ध झालेली आहे. तर माता भगिनींनो, आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया की लाडक्या बहीण योजनेचा जो जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तो कधी भेटणार हा सगळ्या माता भगिनींना प्रश्न पडला होता आणि माता भगिनींनी याच्या प्रतीक्षेत होत्या. तर माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेचा जो जानेवारीचा हप्ता आहे तर ते म्हटलं होतं की संक्रांतीच्या अगोदर भेटणार आहे, पण संक्रांतीच्या अगोदर भेटला नाही. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदिती तटकरे यांनी एक महत्त्वाचं अपडेट दिले आणि महत्त्वाची माहिती दिली. ती माहिती काय आहे पाहूया. तर माता भगिनींनो, आदिती तटकरे यांनी अशी माहिती दिली की जे जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणीचा तो 1500 रुपयानेच भेटणार आहे आणि तो जानेवारीच्या जे शेवटचे 4 दिवस आहेत म्हणजे 26 जानेवारीनंतर तुम्हाला 26 पासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पडायला जमा होणार आहेत. तर माता भगिनींनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी KYC आहे ती KYC तुम्हाला करून घ्यायची आहे आणि KYC असेल तर तुमचे बँक खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स ठेवा, जेणेकरून तुमचे लाडक्या बहीण योजनेचे हप्ते पडल्यानंतर तुमचे जे चार्जेसमध्ये पैसे कटू नाहीत. त्यामुळे माता भगिनींनो, तुम्हाला KYC झाल्यानंतर तुम्हाला काही करायची गरज नाही. तुमचा फॉर्म आता सबमिट तर झालेलाच आहे, अप्रूव्ह तर आहेच, पण ज्या माता भगिनींना पैसे पडले नाहीत त्यांना सुद्धा पैसे पडतील. तर माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे, जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदिती तटकरे यांच्या माहितीनुसार जानेवारीच्या 26 तारखे ते 31 तारखेच्या दरम्यान तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल असं एक महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती समोर येते. तर माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेचे 26 म्हणजेच रविवारपासून तुम्हाला गुरुवारपर्यंत कोणत्याही दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होऊ शकतात. त्यामुळे माता भगिनींनो, तुम्हाला पैसे आले का नाही ते पण चेक करा आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आला का नाही ते पण कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर माता भगिनींनो, अशीच महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट आम्ही लवकरच घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट घेऊन. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.